नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना चौदा लाख रुपयाचा मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जे बाद चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती उपदान अदा करण्यात येते. सेवानिवृत्ती उपदान कोणत्या कर्मचाऱ्यास प्राप्त होतो व कोणत्या प्रमाणात मिळतोय याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूयात. राज्य कर्मचारी सेवानिवृत्ती झाल्याबरोबर एक रकमेची उपदानाची रक्कम मिळते, त्याला सेवानिवृत्ती उपदान असे म्हणतात. सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम हा देखील निवृत्ती वेतनाचा एक भाग समजला जातो, ज्याची सेवा किमान पाच वर्षे झालेली आहे अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्ती उपदान प्रदान करण्यात येते. कर्मचाऱ्याने पूर्ण केलेल्या आहाकार्थिक सेवेच्या प्रत्येक सहामाही कालावधीकरता वेतनाचा एक चतुर्थांश रक्कम ही सेवानिवृत्ती उपदान म्हणून दिली जाते, परंतु ही मर्यादा त्यांच्या अंतिम वेतनाच्या सोळा महिन्याचे वेतन अशी ठरवण्यात आलेली आहे. सुधारित वित्त विभागाची दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सोळा नुसार ही कमाल रक्कम चौदा लाख रुपयापर्यंत दिली जाईल. म्हणजे सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा ही चौदा लाख रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. कर्मचारी सेवा कालावधीमध्ये मृत्यू झाल्यास त्यांच्या सेवा कालावधीनुसार मृत्यू उपदान देण्यात येतो. तर सेवाकाळ एक वर्षापर्यंत असल्यास उपदानाची रक्कम ही अंतिम वेतनाच्या दोनपट देण्यात येते. तर सेवा कालावधी हा एक वर्ष ते पाच वर्षापर्यंत असल्यास अंतिम वेतनाच्या सहा पट उपदानाची रक्कम अदा करण्यात येते. तर सेवा कालावधी ही पाच वर्ष ते अकरा वर्षापर्यंत असल्यास उपदानाची ही रक्कम अंतिम वेतनाच्या बारा पट असते. तर सेवा कालावधी अकरा वर्षापेक्षा अधिक व वीस वर्षापर्यंत असल्यास अंतिम वेतनाच्या वीस पट उपदानाची रक्कम मिळते. तर सेवा कालावधी वीस वर्षापेक्षा अधिक असल्यास अंतिम वेतनाच्या पूर्ण केलेल्या प्रत्येक सहामाहीकरता पन्नास टक्के मात्र तेहतीस महिन्याचे वेतन अथवा चौदा लाख रुपयापर्यंत उपदानाची रक्कम अदा करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.